बाळापुरात स्वस्त धान्य दुकानातील तांदूळ खुले बाजारात विक्रीस नेला जात असताना पोलिसांनी कारवाई केली. गाडी थांबवून चौकशी केली असताना तांदूळ सरकारी योजना अंतर्गत असल्याचे निष्पन्न झाले असून पुढील तपास सुरू आहे. दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी बाळापूर शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. गरीब आणि गरजूंसाठी असलेला स्वस्त धान्य दुकानातील तांदूळ खुले बाजारात विक्रीस नेत असलेली महिंद्रा मॅक्स गाडी बाळापूर पोलिसांनी थांबवली आणि तिची तपासणी केली असता मोठा गौडबंगाल समोर आला आहे. पोलीस तपासात स्पष्ट झाले की या गाडीत भरून नेला जाणारा तांदूळ स्वस्त धान्य दुकानातून मिळणारा असून तो खुले बाजारात विक्रीस नेला जात होता. पोलिसांनी तात्काळ ही गाडी ताब्यात घेतली असून ती बाळापूर पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आली आहे. या प्रकरणी पोलिसांकडून पुढील चौकशी सुरू असून संबंधित दुकान आणि गाडी चालकाविरोधात कायदेशीर कारवाईचे संकेत दिले आहेत. अकोला जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालय आणि महाराष्ट्र शासनाच्या नियमानुसार ही कारवाई केली जात आहे. ही घटना उघड होताच परिसरात मोठी खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये संतापाचे वातावरण आहे. गरजूंच्या हक्काचं अन्न काळ्या बाजारात विकलं जात आहे, यावर जनतेने नाराजी व्यक्त केली आहे. ही कारवाई म्हणजे काळा बाजार करणाऱ्यांना मोठा इशारा आहे आणि भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी अधिक कठोर कारवायांची मागणी होत आहे.